आदरणीय व्यासपीठ आणि माझ्या जमलेल्या सर्व रसिक मराठी बांधवांनो बहिणींनो आणि माता मी आज भाषण करणार कर नाही आहे कारण माझं भाषण गुढीपाडव्याला तीस तारखेला इथे आहे आहेच त्याच्यामुळे मला जे म्हणायचं आहे ते मी तीस तारखेला म्हणेन पण आज मराठी भाषा दिवस मराठी भाषा गौरव दिन सरकारने जाहीर केला होता पण सरकारच्याही लक्षात नव्हतं की हा दिन साजरा करायचा असतो आणि दोन हजार आठ साली याची सुरुवात आपण केली याच शिवतीर्थावरती इथेच सुरुवात केली होती आणि मग त्याच्यानंतर महाराष्ट्रभर पक्षाने सगळ्या ठिकाणी हे कार्यक्रम राहायला सुरुवात केली यावेळेला मला परत कुणीतरी सांगितलं की आपण परत केला पाहिजे म्हणून यावर्षी देखील परत हा कार्यक्रम आपल्यासमोर करतोय सर्व लोक इथे मराठी भाषेच्या प्रेमाखातर इकडे आज आलेले आहेत आज आशातही आल्या आहेत त्यांना बरं नसताना देखील ते आज आल्या आहेत इतर सर्व माझे पत्रकार मित्र इतर सर्वच जे तुम्हाला आता काही नावं सांगायची गरज नाही सगळेच सगळ्यांना माहिती आहेत पण यातला सगळ्यात महत्वाचं खास करून मी एक गोष्ट तुम्हाला आपल्याला निश्चित सांगेन की इथे सगळ्यांना एक प्रश्न चिन्ह पडला असेल हे सर्वजण मराठी कविता म्हणणार आहेत आज तुमच्यासमोर आणि तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल की जावेद अख्तर साहेब काय करणार आहेत मी तुम्हाला म्हणून सांगतो मी त्यांना बोलवण्याचं सगळ्यात महत्वाचं कारण ते म्हणजे भाषा मातृभाषा राज्यभाषा आणि भाषा या विषयावरचं मी त्यांचं एक भाषण एकदा त्यांचं ऐकलं होतं आणि आपली भाषा टिकवण्यासाठी म्हणून ही भाषा किती महत्वाची असते ही भाषा कशी टिकवली पाहिजे कशा प्रकारे टिकवली पाहिजे यावरचं एक भाषण मी त्यांचं ऐकलं होतं आणि मी साहेबांना विनंती केली की म्हटलं सोनालांनी का टोचावे लागतात आमच्याकडे अॅटन बरोनी दाखवल्यानंतरच आम्हाला गांधी कळला नाही तर आम्हाला महात्मा गांधी माहितीच नव्हते आम्हाला माहिती होते पण या सगळ्या याच्यामध्ये बाहेरून कोणीतरी दुसऱ्या माणसाने येऊन जर आपले समजा कान टोचले तर ते जास्ती लक्षात राहत आणि ही मराठी भाषा ही अभिजात भाषा ही कशा प्रकारे टिकवली पाहिजे मराठी माणसं सा, मराठी साहित्यिक मराठी प्रेमी सगळे अनेक जण सांगत आले परंतु एक बाहेरचा माणूस येऊन बाहेरच्या दुसरी भाषा बोलणारा एक माणूस येऊन आपल्याला सांगतो आणि तोही जावेद अख्तर साहेबांसारखा माणूस मला असं वाटतं की त्यांनी येऊन ही गोष्ट आपल्याला सज ते सांगणार आहेत आणि ती सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आशाताई त्यांचा ते, मला आशाताईचा मला फोन आला मला म्हणाल्या फार सुंदर वाक्य बोलल्या त्या सहज बोलता बोलता मला म्हणाल्या की इतक्या मोठ्या राज मला तुम्ही इतकं अडचणीत टाकलं की इतक्या मोठ्या बागेतून एखादं फुल कसं विसाय वेचायचं कसं निवडायचं मला इतक्या कविता माहिती आहेत इतकी गाणी गायली आहेत मी आजपर्यंत याच्यानंतर म्हणे मी एखादी कविता कशी काय म्हणायची काय करायचं म्हटलं तुम्ही तिथे या तर आज इथे अनेक जण जसे अभिजात जोशी जसे आज इथे मराठी प्रेमासाठी म्हणून आज अमेरिकेत आलेत ते सोनालीजी इथे आल्या त्या हैदराबाद है मध्ये होत्या त्या आज तिथून तिथे आल्या आहेत त्यांचं काम असताना अनेक लोक या फक्त मराठीच्या प्रेमा खातर इकडे आलेत आणि आपले संपादक आहेत इथे विजय दर्डासाहेब आहेत त्याच्यानंतर तुमचे राजू खांडेकर आहेत पराग करंदीकर साहेब आहेत अनेक लोक लो, आले इथे नागराज मंजुळे आहेत महेश मांजरेकर आहेत मला असं वाटतं मी थोडा एक मिनटं जर उलटा झालो तर मी सगळ्यांची पटकन नावं घेऊ शकेन पण ही सगळीच मंडळी एका मराठी भाषेच्या खात्री आज इकडे आलेली आहेत कोणाचं नाव राहिलं असेल तर मला माफ करा मी अगदी थोडक्या आटपणार आहे कारण वेळेचं बंधन आहे प्रत्येकाला कविता म्हणायची प्रत्येकाला सांगायचं आहे आशुतोष गोवारीकर इकडे आलेत त्यांच्या मुलाचं लग्न आहे सगळं त्या लग्नामध्ये ते अडकलेले आहेत पण ते मराठी ले भाषा या गोष्टीसाठी आधी लगीन कोंडाण्याचं मग रायबाचं तर त्याच्यामुळे ते त्याच्यानंतर ते कामाला लागतील ही थी भाषा टिकवणं या भाषेसाठी आजपर्यंत पक्ष म्हणून मी माझे सर्व सहकारी अनेक याच्यासाठी आंदोलनं झाली अनेक गोष्टी आपण टिकवत आल्या केल्याही अनेक गोष्टी त्या अर्थात त्या काही गोष्टी सांगायचं हे व्यासपीठ नव्हे पण भाषा ही खूप महत्वाची आहे कविता ही खूप महत्वाची आहे येणाऱ्या पुढच्या पिढ्यांनी आपल्या जुन्या कवींनी काय काय लिहून ठेवलेलं आहे ते म्हणतात ना जो न देखे रवी वो देखे कवी या कवींनी काय काय गोष्टी मांडून ठेवलेल्या आहेत आज काळानुरूप अनेक गोष्टी बदलत आहेत भाषा बदलते कविता बदलते मी मध्यंतरी ऐकलं कोणाकडनं तरी की लहानपणीची आपली लहान मुलांची कविता होती चिवताई चिवताई दार उघड आठवतं ना ती बदलली आता असं म्हणतात की ये कावळा येतो म्हणतो चिवताई चिवताई दार उघड आतून चिवताई म्हणते आज नको हे घरी आहेत कविता बदलली आता काय करणार त्याला आपण आत्ताच्या काळातली चिवता ये ती त्याच्यामुळे या सगळ्या कविता बदलत आल्या परंतु जे जुन्या आपल्या सगळ्या कवींनी जे लिहून ठेवलं हे खूप महत्वाचं आहे आणि जे खरं तर मला सर्व कवी इथे मराठीतले आणता आले असते पण कवींच्या तोंडून कविता ऐकण्यापेक्षा ज्यांनी कधी कविता फारसं म्हणायच्या भांगडीत पडले नाहीत अशी जर लोक कविता म्हणायला लागली तर ते सा जास्ती करून ऐकावं असं वाटतं आणि म्हणून हे सगळे आज तारे सितारे इथे सगळे जमीपर आलेले आहेत मी सर्वांचे मनापासून मी आभार मानतो की आज आपण सगळेजण इकडे आलात कोण कोण राहिलेत आता आज अशोक सराफ साहेब राहिले माझे त्यांना पद्मश्री मिळाली आहे डायलॉग खूप हो बोलले आहेत कविता पहिल्यांदा म्हणणार आहेत माझ्याकडे ते मगापासून एकदा तिरक्या नजरेने बघतात की तू का आणलं आहेस मला इथे आणि का बोललेस तू मला इथे अनेक लोकांना इकडे धाकधूक आहे मी कशी कविता म्हणणार आहे काय म्हणणार आहे परंतु पर, मला असं वाटतं की ही सगळी लोकं ज्यांच्याकडे लोकं अगदी ज्यांना आयडॉल म्हणून बघतात अशा लोकांनी ज्यावेळेला येऊन कविता म्हटल्या तर ते मला असं वाटतं पुढच्या पिढीसाठी खूप महत्त्वाचं आणि उपयुक्त ठरेल याच्यासाठीचा सा हा कार्यक्रम आहे आपण सर्वजण जाताना इथे पुस्तक प्रदर्शन लागलेलं आहे मराठीतले सर्वच जवळपास पुस्तकं इथे आज आलेली आहेत आ, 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 समोर आपल्यासमोर ठेवलेली आहेत सगळी मराठी लोकं आपापल्या मुलांना घेऊन मुलींना घेऊन इथे प्रदर्शनातला पण येतील अशी एक आशा अपेक्षा ठेवतो आज या सर्व कार्यक्रमाला आपण सर्वजण आलात आपण त्याबद्दल मी आपण सर्वांचे मी आभार मानतो इथे सर्व जे माझे सहकारी आहेत त्यांचेही आभार मानतो की त्यांनी जे अहोरात्र कष्ट घेऊन या सगळ्या गोष्टी उभ्या केल्या त्यांचेही आभार धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र मूळ विषय राहिला मीच कविता नाही म्हटली तर कसं होईल <laughs> ही कविता याला कविता म्हणायचं काव्य म्हणायचं काय म्हणायचं मला कल्पना नाही आता थोड्या वेळातच मला असं वाटतं इथे रितेश देशमुख येतील वेशांतर करून आलेले आहेत ते शिवाजी महाराजांची भूमिका करत आहेत थोड्या वेळात इथे विकी वी, कौशल येतील म्हणजे दोघे ज्यांनी एकाने शिवाजी महाराजांची भूमिका केलेली आहे ते महेश मांजरेगे इकडे बसलेले आहेत एक करणार आहेत ते इथे बसलेले आहेत आणि संभाजीच्या भूमिकेतले विकी कौशल्य आता हे थोड्या वेळातच इकडे येणार आहेत आज मी जे काही काव्य निवडलेलं आहे हे कदाचित तुम्ही ऐकलं नसेल असं मला वाटतंय ऐकलं असेल तर आनंदच आहे पण बाबासाहेब पुरंदरे लिखित राजा शिवछत्रपती याच्यामधलं हे काव्य आहे बहुधा हे बाबासाहेबांनीच लिहिलंय छत्रपती शिवाजी महाराजांना उद्देशून लिहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बाबासाहेबांचं बनणं ते लिहित असताना ते महाराजांविषयी बोलताना महाराजांकडे बघताना ते म्हणतात की काय समजू आम्ही तुला कोण आहेस कोण तू आणि ती कविता त्याचं शीर्षकच आहे कोण तू रे कोण तू मी आपल्या समोर सादर करतो की कोण रे कोण तू कालिकेचे खडग तू की इंदिरेचे पद्म तू जानकीचे अश्रु तू की उकळता लाहवाच तू खांडवातील आग तू की तांडवातील त्वेष तू वाल्मिकीचा श्लोक तू की गायत्रीच तू भगीरथाचा पुत्र तू की रघुकुलाचे छत्र तू मोहिनीची युक्ती तू की नंदिनीची शक्ती तू अर्जुनाचा नेम तू की गोकिळींचे प्रेम तू कौटिलाची आण तू की राघवांचा बाण तू वैदिकाचा घोष तू की नीतीचा उद्घोष तू शारदेचा शब्द तू की हिमगिरी निशब्द तू की सतीचे वाण तू वा मृत्यूला आव्हान तू शंकराचा नेत्र तू की भैरवाचे अस्त्र तू की ध्वजाचा रंग तू वा बुद्धीचा श्रीरंग तू कर्मयोगी ज्ञान तू की ज्ञानियाचे ध्यान तू चंडिकेचा क्रोध तू की गौतमाचा बोध तू तापसीचा वेश तू की अग्निचा आवेश तू मय सभेतील शिल्प तू की नवसृष्टीचा संकल्प तू द्रौपदीची हाक तू प्रलयंकर प्रलयंकराचा धाक तू गीते तला संदेश तू आणि क्रांतीचा आदेश तू संस्कृतीचा मान तू आणि आमचा अभिमान तू धन्यवाद